पुणे कोल्हापूर महामार्गावर प्रवास करताय आणि बेस्ट चवीच्या हॉटेलच्या शोधात असाल तर हे ठिकाण तुमच्यासाठी, कारण चांगल्या चवीचं जेवण खाऊ घालणे हे माझं कामच आहे. हायवेवरून प्रवास करताना बऱ्याच वेळा आपल्याला जेवणासाठी कुठे थांबायचं याचा प्रश्न पडतोच आणि बऱ्याच वेळा तर या ठिकाणी थांबू, त्या ठिकाणी थांबू असं म्हणत आपण हॉटेलच्या जेवणाच्या शंकेमुळे न जेवताच घरी पोहोचतो. पण आता शंका घ्यायचं कारण नाही, कारण मी तुमच्यासाठी हायवेवर एक मस्त चवीचं प्युअर व्हेज हॉटेल शोधलंय. ते म्हणजे हायवेला लागूनच असलेलं हे हॉटेल नानोमल भोजराज. अँबियन्स तसा छान, एकदम टापटीप. मी पहिल्यांदाच इथं जेवत असल्यामुळं या दादाच्या सजेशननेच ऑर्डर केली, जी पनीर पंजाबी डिश होती. सोबत रोट्या आणि माझा आवडता गार्लिक नान. या पनीर पंजाबी भाजीची चव अप्रतिम स्वादाची, जी आम्ही सर्वांनी खूप आवडीने खाल्ली, म्हणून आणखी पदार्थ मागवले. जेवण एकदम स्वादिष्ट असल्यामुळे आम्ही बोट चाखून ताट पुसून जेवणाचा पुरेपूर आस्वाद घेतला. त्यामुळेच तुम्हाला हे हायवेवरील हॉटेल सजेस्ट करतो. जेवणाचा शेवट आम्ही इथल्या तुपातील हलव्याने केला, जो लईच भारी चवीचा होता. तर मग मंडळी, तुम्ही जर पुण्याहून कोल्हापूरला प्रवास करत असाल आणि जेवणासाठी प्युअर व्हेज हॉटेल शोधत असाल तर डोळे झाकून या हॉटेल नानोमल भोजराजला भेट द्या आणि रील पाहून जेवायला आल्याचं नक्की हॉटेल मालकांना सांगा.